सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संकलित 1 म्हणजेच प्रथम सत्र परीक्षा 2025-26 या शैक्षणिक वर्षातली प्रथम सत्र परीक्षा हिचं वेळापत्रक राज्याकडून आज जाहीर करण्यात आलेलं आहे. दुसरी ते आठवीसाठी ही संकलित चाचणी 1 होणार असून हिचं विषयनिहाय वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व माध्यम, शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा व अनुदानित शाळेसाठी ही परीक्षा होणार असून आपल्याला या परीक्षेचे पेपर देखील राज्याकडून देण्यात येतात. तर आपण बघूया हे वेळापत्रक. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण प्रत्यक्षात वेळापत्रक बघूया. तर यामध्ये बघा, कालावधी आहे याचा 10 ते 13 ऑक्टोबर 2025. प्रथम भाषा पहिल्या दिवशी आहे 10/10/2025 रोजी दुसरी ते आठवीसाठी. मित्रांनो, 60 मिनिटाचा वेळ आहे दुसरीसाठी आणि 20 अधिक 10 म्हणजे 30 गुण, म्हणजे 20 तोंडी आणि 20 लेखी आणि 10 तोंडी असे 30 गुण. त्यानंतर तिसरी चौथीसाठी 90 मिनिटं वेळ असून 30 लेखी 10 तोंडी. पाचवी सहावीला देखील 90 मिनिटं वेळ, 40 प्लस 10 50. सातवी आठवीसाठी देखील 120 मिनिटाचा वेळ असून 50 मार्क इथं लेखीला आणि 10 तोंडीला 60 मार्काची चाचणी आपली नेहमीप्रमाणे होणार. दुसरा दिवस आहे गणित सर्व माध्यमासाठी, त्यामध्ये 11/10/2025 11 ऑक्टोबर रोजी गणिताचा पेपर असून तशीच विभागणी मार्काची आणि वेळेची देखील आहे. 60 मिनिटं आणि इकडं 20 अधिक 10 30, तर इकडं अगदी आठवीला 120 मिनिटं आणि 50 अधिक 10 60, वेळ आणि मार्क सारखेच आहेत. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार आला 12 तारखेला, म्हणून 13 तारखेला सोमवारी ऑक्टोबरच्या तृतीय भाषा इंग्रजी सगळ्या माध्यमासाठी असणार आहे आणि याच्यामध्ये तेच 60 मिनिटं आणि 20 अधिक 10 30 दुसरीसाठी, तर अगदी सातवी आठवीसाठी 120 मिनिटं आणि 50 अधिक 10 60 मार्क या पद्धतीनं हे वेळापत्रक आहे. आता याच्यात वेळापत्रकामध्ये टाईम दिलेला नसतो, तो टाईम का देत नाही, कारण शालेय वेळापत्रकानुसार सकाळ पात्री आणि दुपार पात्रीच्या याच्यात भरणाऱ्या आपल्याकडे काही शाळा असतात, सकाळ सत्रात काही शाळा भरतात, दुपार सत्रात काही शाळा भरतात, तर त्यानुसार प्रत्यक्षामध्ये ते नियोजन शाळेंना करायचं आहे आणि ते नियोजन करून प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना मात्र इतका वेळ मिळेल याची काळजी आपल्याला यामध्ये करायची. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.